प्रेसिडेन्सी स्कूलतर्फे महाराष्ट्र झोन C साठी प्रतिष्ठित C I S C E बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन. भिवंडी, पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रेसिडेन्सी स्कूल भिवंडी यांनी आपल्या कॅम्पसमध्ये C I S C E बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीसचे यशस्वी आयोजन केले. शैक्षणिक गुणवत्तेसोबतच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्याच्या शाळेच्या संकल्पनेतील हा आणखी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरला. या कार्यक्रमाचे यश प्रेसिडेन्सी स्कूलचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर निशांत कौशिक सर यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वामुळेच शक्य झाले. आपल्या शाळा समूहाच्या परंपरेला पुढे नेण्यासाठी त्यांनी दिलेल्या प्रेरणेमुळे संपूर्ण टीम आपले सर्वोत्तम सादर करता आले. त्यांच्या अखंड पाठबळामुळे शाळेने अनेक महिन्यांच्या तयारीला एका संस्मरणीय कार्यक्रमात रूपांतरित केले. या भव्य स्पर्धेला डॉक्टर अजित कुलकर्णी सर यांची मान्यवर उपस्थिती लाभली, जे एक जागतिक कीर्तीचे प्रशिक्षक आहेत आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली बाराहून अधिक आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि चाळीस पेक्षा जास्त राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू घडले आहेत. त्यांच्या प्रेरणादायी शब्दांनी कार्यक्रमाला एक सकारात्मक ऊर्जा दिली. यंदाच्या स्पर्धेत पंचवीस पेक्षा जास्त प्रमुख शाळांनी सहभाग नोंदवला आणि दोनशेहून अधिक कुशल विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध वातावरणात स्पर्धा केली. शाळेच्या अद्ययावत प्रेक्षागृहातील सुंदर व्यवस्थापन, काळजीपूर्वक नियोजन आणि प्रत्येक तपशिलातील विचारपूर्वक केलेली तयारी पालक, प्रशिक्षक आणि विद्यार्थ्यांनी विशेष कौतुकाने उल्लेखली. विविध शाळांच्या पालकांनी दिलेल्या अभिप्रायामध्ये प्रेसिडेन्सी स्कूलने स्पर्धेची पात एका पायरीने अधिक उंचावली असे गौरवोद्गार व्यक्त केले. ही स्पर्धा केवळ स्पर्धात्मक व्यासपीठ न राहता समर्पण, संघभावना आणि शिस्त या मूल्यांचेही उत्सव ठरली. प्रिन्सिपल श्रीमती मनप्रीत कौर यांनी सर्व सहभागी शाळा, विद्यार्थी आणि प्रशिक्षकांचे मनपूर्वक आभार मानले आणि या स्पर्धेचे खरे यश म्हणजे संपूर्ण प्रेसिडेन्सी टीमच्या एकत्रित प्रयत्नांचे फळ असल्याचे सांगितले, जे शाळेच्या विद्यार्थ्यांना संस्मरणीय आणि अर्थपूर्ण अनुभव देण्याच्या दृष्टिकोनाचेच प्रतीक आहे. अशा आणखी एका यशस्वी आंतरशालेय कार्यक्रमासह प्रेसिडेन्सी स्कूल उत्कृष्टतेचे केंद्र म्हणून आपली प्रतिष्ठा अधिक बळकट करीत आहे, जेथे शैक्षणिक गुणवत्तेसोबतच विद्यार्थ्यांच्या व्यक्तित्व विकास, शिस्त आणि क्रीडाप्रेमालाही तितकेच महत्त्व दिले जाते. विजेत्यांची नावे: सतरा वर्षाखालील मुली, वसंत विहार हायस्कूल व ज्युनियर कॉलेज टीम गोल्ड, अनाहिका सिन्हा, अद्विका निकम, समृद्धी लाड. सतरा वर्षाखालील मुले, हिरानंदानी फाउंडेशन स्कूल टीम गोल्ड, ओम सागर, हिंदोल घोष, विहान मिलिंद वनम, श्रेयस श्रीवास्तव, वेदांत आनंद. एकोणीस वर्षाखालील मुली, श्रीमती सुलोचना देवी सिंघानिया स्कूल, अनुष्का ओझा. एकोणीस वर्षाखालील मुले, युरो स्कूल ऐरोली टीम गोल्ड, भरद्वाज साक्षम, विजयकुमार गौतम, हेमांग अग्रवाल, विवान विशाल चौत्राणी. चौदा वर्षाखालील मुली, सुलोचना देवी सिंघानिया स्कूल, माहिरा रॉय, रेवा मुजुमदार, प्रेक्षा पाटील, काव्या पंचाल. चौदा वर्षाखालील मुले, युनिव्हर्सल स्कूल, हृदय धिंदवा, देवांश राऊत, अद्वैत बाळ, राहुल चन्ना, रियान मेहता.
Hi friends, this is Mohit. Uh, my daughter is playing this chess tournament today. So that arrangement, if I talk about, it's very nicely managed in the school. From the very start of the registration desk, uh, for the attend to the parents waiting area, even offering tea and snacks to the parents. I think it's very well, very nicely organized. Really appreciate the coordinator of the school. I don't know her name though, but I've seen him uh, running here and there to help students, parents to settle down well and ensure that every spick and span thing is taken care of.
Yeah, hi, this is Nikhil. My son is playing under fourteen uh, tournament today. This is a district level chess tournament organized by the Presidency School. Uh, amazingly organized. I think we were greeted with uh, nice uh, tika and some uh, some flowers, and the registration process was extremely seamless. They had actually segregated it uh, based on the school. They arranged everything. We also visited the canteen. Uh, initially, the arrangements were not made for the parents. The school was extremely proactive when we gave suggestions that it should be open for the parents. Uh, the canteen was clean, hygienic. Uh, the entire facility is extremely well done.
We are very happy to be here and uh, very fantastic arrangement done by the management and all the I can see that every teachers and all the staffs are taking care of the children and uh, best of the services. Thank you.
हा, इथे आम्ही सी I S एमच्या कॉम्पिटिशनसाठी आलो. अतिशय सुरेख अँबियन्स आहे आणि एवढ्या वर्षात जेव्हा सी I S एमच्या ज्या कॉम्पिटिशन झाल्या, I C S C बोर्डच्या ज्या कॉम्पिटिशन झाल्या, म्हणजे एवढा ह्यूज अँबियन्स आणि एवढ्या चांगल्या प्रकारे कुठेच आतापर्यंत ऑर्गनाईज केलं नव्हतं आणि really it's a nice thing and we all are enjoying. Thank you.